कीर्तन करायचं. नामदेव महाराज बोलतात कीर्तन करा, पण कसं? सर्व सांडोनी माझाई वाचे विठ्ठल रखुमाई. अंतकरणातला मी आणि अंतकरणातलं माझं सोडून कीर्तन करणं हे खऱ्या अर्थाने कीर्तन आहे. एक दृष्टांत सांगतो, माझी सेवा संपवणार आहे मी, ऐका. सद्गुरू जोग महाराजांनी वारकरी शिक्षण संस्थेची स्थापना 1917ला केली आणि संस्था स्थापन केल्यानंतर महाराजांना पैशाची गरज लागली होती. चालेल, क्रोध निर्माण झाला चालेल, पण अहंकार सहन होत नाही. महाराजांनी ती 1 लाख रुपयाची पिशवी घेतली, त्या व्यक्तीच्या हातामध्ये दिली. म्हटले तुझे 1 लाख रुपये मला दान, मी माझी आयुष्य आठवण विसरली जयाचे अंतःकरण, पार्था तू संन्याशी जाण. निरंतर अंतःकरणातलं मी गेलं पाहिजे, माझं गेलं पाहिजे. ऐका, पायातला काटा निघाला की चालायला मजा येते. पाया
या निमित्ताने महाराष्ट्रातील एक आदर्श राजकारणी, ज्यांना कधी आरे आणि कारे शब्द माहीत सुद्धा नाही, असे आंबेगाव तालुक्याचे लाडके आमदार, गेली 5 दशकं ज्यांनी महाराष्ट्राची सेवा केली, त्यांच्या वडिलांनी केली, त्यांनी केली, राजकारणातले शांती ब्रह्म असे आदरणीय वळसे पाटील आले, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजा. शिरूर लोकसभेचे माजी खासदार आदरणीय आढळराव दादा पाटील आले, त्यांच्यासाठी जोरदार टाळी वाजा. आणि शिवाजीराव दादा आढळराव पाटील, यानंतर आपल्या कारखान्याचे चेअरमन, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, ज्यांनी या उत्सवासाठी 5,55,555 रुपये अन्नदानासाठी दिले, ते सत्यशील दादा शेरकर. आणि जे आमच्या वारकरी शिक्षण संस्थेचे लाडके विश्वस्त, अजितदादाचे जुने सहकारी आदरणीय भालचंद्र नलावडे साहेब आणि ज्यांनी हा आपल्याला 35 लाख रुपयाचा मंडप दिला ते आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजा. हा जगद्गुरु तुकोबारायांचा 375व्याचा सांगता समारंभ आहे. जगद्गुरु तुकोबारायांचा 375वा महाराष्ट्रभर खूप गाजला. पहिला नाशिक जिल्ह्याने केला, आदरणीय अजितदादांनी केलेली आहे. अजितदादांचं एकच वैशिष्ट्य सांगणार आहे मी. त्यावेळेस 2.5-3 वर्षापूर्वी महाआघाडी सरकार होतं, त्यावेळेसही ते उपमुख्यमंत्री होते. पंढरपूरच्या घाटाचं काम चाललं होतं आणि थोडेसे 2-3 व्यक्ती तिथं जखमी झाल्या, त्याची दखल घ्यायला दादा तिथं गेले. घाटाचं काम पाहिल्यावर पलीकडं इस्कॉनचे घाट झालेले आहेत नदीच्या पलीकडं. दादांनी तिथल्या स्थानिक प्रशासनाला असं ठणकावलं, का रे 75 वर्ष झाले भारत स्वतंत्र होऊन, त्या इस्कॉन नावाची एक शाखा आहे, त्यांनी एवढे सुंदर घाट केले. 75 वर्षात तुम्हाला साधा वारकऱ्याला इथून तिथून 1-2 किलोमीटर घाट करता येऊ नये का? आपण मागं राहिलो. त्याची लगेच तात्काळ अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि खूप सुंदर काम झालं चंद्रभागेच्या काठावर. जरा टाळ्या वाजा दादा. काही नाही, दादा म्हणजे तडका फडकी निर्णय घेणारं व्यक्तिमत्व. दादा हे असं व्यक्तिमत्व आहे, त्यांना ते ग्रह जुळत आहेत का नाही पाहायचं नाही, कुंडली पाहायची नाही, योग आहे का नाही, नक्षत्र, अरे हे इतकं बारीक तपासायचं नाही. हे समाजाने आपल्याला दिले, आपल्याला समाजाला वाटायचं, मोकळ्या मनाने असते. अतुल हे काम कर बरं, दर्गे पैसे. आमचे पांडुरंग पवार साहेब काय लागत आहे घ्या, शेरकर दादा काय लागत आहे घ्या, आढळराव पाटील काय लागत आहे घ्या, वळसे पाटील काय लागत आहे ते घ्या. काही ना लय बारीक तपाशी ते ग्रह जुळत आहेत का नाही, नक्षत्र अनुकूल आहेत का नाही, योग आहे का नाही, पंचांग पहा. हे दादाकडे काम नाही, मोकळ्या मनाने. आज वाजा माऊली जगद्गुरु तुकाराम महाराज की.
उत्तर अमृत महोत्सवी सदैव वैकुंठ गमन सांगता सोहळ्याची ओतूरमध्ये सांगता सोहळा त्या ठिकाणी करतोय. ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने आनंदाची आणि अभिमानाची अशा प्रकारची गोष्ट आहे. आम्ही जरी राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असलो तरी शेवटी साधू संतांचे विचार शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणार आहेत. शिवाजी महाराजांनी पण हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना त्यावेळेस जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे आशीर्वाद घेतलेला इतिहासामध्ये नोंद आहे. त्यांचे विचार अजूनही प्रासंगिक आहेत. त्यांनी शिकवलेली सहिष्णुता, सेवा आणि परमार्थाची भावना आपल्याला एक चांगला माणूस बनवण्याकरता प्रेरित करते. पुण्यातील लोहगाव विमानतळाचं नामकरण जगद्गुरू संत तुकाराम महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून होणं हा त्यांच्या कार्याचा गौरव आहे. ही छत्रपती शिवरायांची जन्मभूमी आहे. ते एक शक्तीचं प्रतीक आहे. संत तुकाराम महाराज हे एक भक्तीचं प्रतीक आहे. भक्ती शक्तीचा अनोखा मिलाप आज आमच्या ओतूरच्या भूमीमध्ये झाला आहे, असं मला इथं तुमच्या सर्वांच्या समोर नमूद करावं असं वाटतं. ओतूर ही सत्य शोधकांची भूमी आहे. महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांनी राज्यात मुलींना शिक्षण देण्याच्यासाठी अनेक शाळा सुरू केल्या. त्यापैकी चौथी शाळा, पहिली शाळा पुण्याला निघाली आणि चौथी शाळा ही तुमच्या आमच्या ओतूरमध्ये सुरू झाली. ओतूर हे शिक्षकांचं गाव असं मानलं जातं, कारण प्रत्येक घरात एक शिक्षक आहेच अशी इथली खासियत आहे. सत्यशोधक विचार, बहुजनांचा विचार आणि वारकरी संप्रदायाच्या विचारानं आम्ही राजकारणामध्ये वाटचाल करत आहोत. आज या सोहळ्याला येण्याचा योग आला ही खरं तर माझ्या दृष्टीने अतिशय आनंदाची बाब आहे. त्याकरता माझा सहकारी अतुल बेनकेंना मी लाख लाख धन्यवाद देतो की त्यांनी मला इथं बोलावलं. मला अशा कार्यक्रमाला यायला नेहमीच आवडतं, परंतु तुम्हाला माहिती आहे माझी सुरुवात सकाळची 6 वाजल्यापासून होते. तुम्ही हा विचार जनतेच्या समोर ठेवत असता, समाजाच्या समोर ठेवत असता, वारकऱ्यांच्या समोर ठेवत असता, समाजाला चांगला दिशा दाखवण्याचं काम करत असता. आम्ही समाजातल्या दुष्ट प्रवृत्ती आहेत, समाजाला जे चांगलं देता येईल ते देण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून देवदत्त आपले देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथराव शिंदे असतील, मी असतील किंवा आमचे सहकारी असतील, आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये करत असतो. मगाशी छोट्या माऊलींनी बोलत असताना सांगितलं, अलीकडच्या काळामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष झाली, परंतु आम्हाला अजूनही मनासारखं जसं भंडारा डोंगर परिसरामध्ये एक चांगलं काम तिथल्या सगळ्या मान्यवरांनी हातामध्ये घेतलेलं आहे, तशाच पद्धतीनं आपल्याला आपण पांडुरंगाला, विठ्ठलाला भेटण्याच्या करता आषाढी एकादशीला, कार्तिकी एकादशीला वारीला जात असतो, त्यावेळेस तिथलाही परिसर अजूनही आपल्याला चांगला करायचा आहे. तिथं गेलेल्या प्रत्येकाला जावंसंही वाटलं पाहिजे आणि तिथं त्यांना ज्या गोष्टीच्या गरजा असतात त्या गरजा पण भागवता आल्या पाहिजे. अशा प्रकारचं मोठं काम आम्ही सरकारच्या वतीनं हातामध्ये घेतलेलं आहे. माझाही त्याबद्दलचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे. शेवटी जिथं जिथं श्रद्धास्थानं आहेत, जिथं जिथं आपल्याला प्रेरणा मिळते अशा ठिकाणी सुख सगळ्या सोयी देण्याचं, माझ्या लाडक्या बहिणींना तिथं सर्वतोपरी मदत करण्याचं आणि माझ्या बांधवांना सहकार्य करण्याची भूमिका आमची सगळ्यांची नेहमीच असते. ही पण बाब आपण लक्षात घ्या. इथं कपर्दिकेश्वर भगवानाचं मंदिर आहे. त्या मंदिराला राज्य सरकारनं मागील वर्षी ब वर्गाचा तीर्थक्षेत्र दर्जा दिलेला आहे. त्यावेळेसचे आमदार अतुल बेनके यांनी त्यावेळेस पाठपुरावा केला होता. आपण ब वर्गात करण्यात येणारी विकास कामं तिथं हाती घेतलेली आहेत. आता ओतूरकरांची मागणी आहे की अ वर्ग करा, पण ब वर्गाला थोडासा वेळ जाऊ द्या. ते परिपूर्ण प्रस्ताव आल्यानंतर त्याचा निश्चितपणे विचार राज्य सरकारमध्ये त्याचा प्रतिनिधी या नात्याने आम्ही सकारात्मकच विचार करू. मी आपल्याला या निमित्तानं आश्वस्त करू इच्छितो. एकंदरीतच संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकोबाराय यांच्या त्रिशतकोत्तर अमृतमहोत्सवी सदय वैकुंठ गमन सांगता सोहळ्याला ह.भ.प. छोटे माऊली कदम यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर सगळीकडं जे काही कार्यक्रम झाले किंवा होत आहेत त्याचं निमंत्रण मला जेव्हा अतुलजींनी दिलं तेव्हा मी ठरवलेलं होतं की आपल्या सांगता समारोपाच्या कार्यक्रमाला आपण निश्चितपणे जायचं आणि त्या पद्धतीनं आज लग्नाची मोठी तीथ आहे, तुम्हालाही माहिती आहे. आणि आज रात्री आम्हाला मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना महत्त्वाच्या मिटिंगच्या करता उशिरा दिल्लीला जायचं आहे, कारण उद्या पंतप्रधानांनी काही महत्त्वाची मिटिंग बोलवलेली आहे. संत तुकाराम महाराजांच्या गाथा आणि त्यांच्या अभंगाच्या अनुषंगाने ओवी सादर करून मी विधानसभेचा यंदाचा अर्थसंकल्प सादर केला आणि त्या संत तुकाराम महाराजांचे गुरु चैतन्य महाराज यांच्या भूमीत हा सोहळा होतोय आणि त्याला मला उपस्थित राहता येतं, त्यामुळं नक्कीच माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अतिशय धन्य झाल्यासारखं वाटतं. मित्रांनो, आम्ही जरी माझ्या वारकरी संप्रदायांनो, महाराज लोकांनो, सर्व मान्यवरांनो, आम्ही जरी राजकीय क्षेत्रामध्ये असलो तरी आज देखील मी राज्याचा 11वा अर्थसंकल्प सादर करत असताना 7,00,020 कोटीचा अर्थसंकल्प सादर केला. पण तो सादर करत असताना मला कुठंतरी माझं मन सांगत होतं की हा सादर करत असताना संत तुकाराम महाराजांचेच ओवी त्या ठिकाणी पहिल्यांदा गाथा सांगायची, अभंग सांगायचे आणि मग आपण अर्थसंकल्पाला सुरुवात करायची. अशा खूप काही गोष्टी आम्ही मनापासून करण्याचा प्रयत्न करत असतो. आमच्या भावना स्वच्छ आहेत, आमचं मन स्वच्छ आहे आम्हाला सगळ्यात चांगल्या सवयी आहेत. आम्ही कुठल्याही दुर्गुणाला आमच्याजवळ येऊन देत नाही. जो काही तुम्ही विचार सगळीकडे मांडत असतात तोच विचार आमच्या नसानसामध्ये, आमच्या रक्ताच्या थेंबाथेंबामध्ये गेलेला आहे. आणि जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत त्याच विचाराने पुढं जाण्याचं काम आणि महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करण्याचं काम आम्ही करत राहू, याबद्दलची ग्वाही मी आपल्याला सगळ्यांना देतो. आज अनेकांनी हातभार लावल्यामुळं हे सगळं उभं राहिलेलं आहे. शेवटी संतांचं कुठलंही काम हातामध्ये घेतलं तर त्याला कुठली अडचण येत नाही. हा अनुभव समाजामध्ये सगळीकडे फिरत असताना आपल्याला त्या ठिकाणी आलेला आहे. शेवटी हजारो हात पुढं आल्याशिवाय एवढा दिमागदार कार्यक्रम हा होऊ शकत नाही. आणि हे सर्व ह ब प छोटे माऊली कदम यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. आमच्या वारकरी संप्रदायाला एक चांगली संत परंपरेची दिशा देण्याचं काम हे ह ब प छोटे माऊली कदम करतायत, याचा निश्चित मलाही आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना पण मनापासूनचा आनंद आहे. एक गोष्ट इथं आवर्जून सांगतो, महाराष्ट्रात आणि देशात रामकृष्ण हरीचा जो वारकरी संप्रदायाचा मंत्र आहे हा मंत्रच मुळात या चैतन्य बाबांनी दिलेला आहे. अशा जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे गुरु चैतन्य महाराज यांची ही अत्यंत पुण्यभूमी आणि या भूमीत सेवा करण्यासाठी अनेक वर्ष आम्ही काम करतोय. पिंपळगाव जोगा धरणाचा कालव्याचं काम करण्यासाठी आम्हाला यश प्राप्त झालंय. चिलेवाडी धरणाच्या पाईपलाईनच्या काम आम्ही पूर्णत्वाला त्या ठिकाणी नेलंय. अशा कितीतरी गोष्टी माझ्या शेतकऱ्याला त्याच्या संसारामध्ये, त्याच्या शिवारामध्ये, त्याच्या घरामध्ये, त्याच्या कुटुंबामध्ये सुख शांती नांदावी, त्यांना सगळ्या प्रकारचं आनंद त्याच्यातनं मिळावा, हीच आमची सगळ्यांची भावना असते. आणि त्या शेतकऱ्याला सर्वतोपरी सहकार्य करण्याच्या करता आम्ही पुढं चाललेलो आहे. आषाढी वारीच्या निमित्तानं पंढरपूर येथे 65 एकर जागा शासनाने आरक्षित केली असून त्या ठिकाणी विकास कामं करण्यात येत आहेत. या ठिकाणचा गाळ होत असल्यामुळं त्या रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यात येत आहे. ह ब प मारुतीबुवा कुरेकर यांनी जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचा हयातभर सेवा केलेली आपण पाहिली, त्यांना पद्मश्री पुरस्कार द्यावा अशी समस्त वारकरी संप्रदायाची मागणी आहे. त्यांना पुरस्कार मिळाला पाहिजे याच भूमिकेचा आम्ही आहोत. त्यासाठी देखील जो पाठपुरावा करावा लागतो किंवा राज्य सरकारकडनं केंद्र सरकारला जी शिफारस करावी लागती ती आम्ही करू. राज्यातील सर्व नद्या स्वच्छ झाल्या पाहिजेत, त्या अशी राज्य सरकारची भूमिका आहे. इंद्रायणी नदी स्वच्छता अभियान आम्ही त्या ठिकाणी राबवतोय. आता अवकाळी पाऊस सुरू आहे, त्याच्यातनं शेतकऱ्यांना मदत करण्याच्या करता त्याचा टोमॅटोचा असेल, त्याचा कांद्याचा असेल, त्याचा इतर पिकाचा असेल, ते नुकसान झालेलं असेल तर त्याच्यातनं त्याला सावरण्याच्या करता आमचा सगळ्यांचा प्रयत्न मनापासूनचा चाललेला आहे. भाजीपाला असेल किंवा इतर कुठल्या गोष्टी असतील, शेतकऱ्याचा पिकाचं नुकसान हे होता कामा नये अशाच पद्धतीचा आमचा विचार आहे. इतर बऱ्याचशा गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु तुम्ही सगळेजण महाराजांचे विचार ऐकण्याच्या करता आतुर झालाय त्याची मला जाणीव आहे. पण मी एवढंच सगळ्या महाराज लोकांना सांगू इच्छितो की जेव्हा आमच्यासारख्याचं तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची गरज भासत नाही, पण ज्यावेळेस आमच्यासारखा तुमच्या कुठल्याही विकास कामामध्ये तुमच्या मदतीकरता येऊ शकत असेल तर ते आम्ही भाग्य समजू आणि त्याच्यात संपूर्ण जीव ओतून अंग झोकून काम करून दाखवू अशा प्रकारचा विश्वास तुम्हाला देतो. आपण तुकोबांचे अभंग आपल्या जीवनात उतरूया. त्यांच्या भक्तीचा, सेवेचा आणि सत्याचा मार्ग आपण सगळ्यांनी अंगीकारला पाहिजे. हे तुमचं जे म्हणणं आहे ते प्रत्येकाच्या पर्यंत पोचलं पाहिजे. तोही प्रयत्न आपण सगळेजण करूया. त्यांनी सांगितलेली साधी राणी, उच्च विचारसरणी आणि परमार्थाची भावना आपण आपल्या जीवनात अंगीकारली पाहिजे. हेही तुमचं जे काही आव्हान आहे, हेही आव्हान हे सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू. आणि या त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सोहळ्याच्या निमित्तानं आपल्याला पुन्हा एकदा तुम्ही इथे येण्याची संधी दिली. आमच्या वारकरी संप्रदायांच्यावर, आमच्या महिला लाडक्या बहिणींवर, आमच्या बांधवांच्यावर काही फुलाच्या पाकळ्या टाकण्याचं भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं, त्याबद्दल मी माझ्या आयुष्याचं सार्थक झालं असं मी मानतो आणि मी माझ्या भाषणाला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.